आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि भारताच्या इतिहासातील तेजस्वी व्यक्तिमत्व असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास केंद्रीय शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात यावा, अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने केले. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्र वायकर यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना पत्र लिहून ही मागणी केली. या मागणीचे औचित्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक दिनाचे निमित्त साधून करण्यात आले. शिवसेनेच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनपट शासन कौशल्य, युद्धनीती आणि धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन देशातील विद्यार्थ्यांना नेतृत्व, देशभक्ती आणि सामाजिक एकतेचं मूल्य शिकवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मराठा साम्राज्याचे संस्थापक नव्हते, तर ते एक कुशल प्रशासक आणि दूरदृष्टी असलेले राजकारणी होते. त्यांच्या इतिहासाचा समावेश केल्याने विद्यार्थ्यांना भारताचा समृद्ध इतिहास आणि विविध संस्कृती यांचा अभ्यास अधिक चांगल्या पद्धतीने करता येईल. हा अभ्यास विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक प्रेरणा देणारा ठरणार आहे. सुमारे तीनशे पन्नास वर्षांपूर्वी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. त्या ऐतिहासिक घटनेला भारताच्या स्वाभिमानाचा एक सुवर्ण क्षण मानलं जातं. त्यांच्या कार्यामुळे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशाचा गौरव वाढलाय. त्यामुळे त्यांच्या कार्याचे स्थान राष्ट्रीय अभ्यासक्रमात असणे गरजेचे असल्याचे शिवसेनेचे मत आहे. Bureau report, seven star news.